सावलीसाठी झाड नाही, पाण्यासाठी आड नाही, नाही अंबरी पाखरांचा थवा, करपतो अंकुर उगण्यापूर्वीच नवा. नद्या नाल्या शेतात नुसता प्लास्टिकचा पूर, आमच्या नाकातोंडात मात्र वाहनांचा धूर, वाहनांचा धूर. नमस्कार नमस्कार. मी कोड क्रमांक 4, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा मानवत येथील विद्यार्थिनी. आज आदरणीय रामराव लोहट सर यांच्या वाढदिवसानिमित्त जिजाऊ ज्ञानतीर्थ परिवाराने जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केले आहे. तर या स्पर्धेसाठी मी विषय मांडते, पर्यावरण संवर्धन काळाची गरज. निसर्ग माझा मित्र, निसर्ग माझा गुरु, निसर्ग माझी माय, मी त्याचे लेकरू. आजच्या विज्ञानयुगात माणूस जेवढा इंटरनेटचा वापर करतो तेवढाच तो निसर्गाकडे आकर्षित होतो आणि म्हणूनच या धकाधकीच्या जीवनातही माणूस 2 दिवस का होईना वेळ काढून निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवतो. मित्रांनो, पर्यावरण म्हणजे नेमकं काय? तर पर्यावरण म्हणजे सर्व सजीव व निर्जीव वस्तूंचा समावेश. झाडे तर पर्यावरणाचा आत्मा आहेत. एक झाड जर समोर असलं तर घराचं संरक्षण होतं. उन्हानं दिवसभर तडपून जगाला शीतलता देतं, जगाला शीतलता देतं. हवा, पाणी, जमीन, वनस्पती, पशु, पक्षी, माणूस असे खूप सारे घटक मिळून आपले पर्यावरण तयार होत असते. आज सध्या पर्यावरण संवर्धन ही काळाची गरज आहे, कारण वृक्षतोडीमुळे होणारे पर्यावरणाचे नुकसान यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. एक भयानक स्वप्न गेल्या कित्येक रात्री आपल्याला पडतंय, ते म्हणजे वृक्षतोडीमुळे होणारे पर्यावरणाचे नुकसान. हे स्वप्न सत्यात उतरू नये यासाठी पर्यावरण संवर्धन ही काळाची खरी गरज आहे. महात्मा गांधीजी म्हणाले होते, हा निसर्ग आपल्याला सर्व काही देतो पण हव्यास नको. मानवाने प्रगती व विकासाच्या नावाखाली पर्यावरणीय घटकाला पायदळी तुडवले आणि जगासमोर उभ्या राहिल्या त्या पर्यावरणाच्या समस्या. सूर्य उगवतो तेव्हा फक्त दिवस सुरू होतो आणि झाड उगवते तेव्हा चांगले दिवस सुरू होतात, यावर माझा विश्वास आहे. प्रदूषण होईल अशी कोणती कृती करायचीही नाही आणि कोणाला करूही द्यायची नाही. असेच जर केले तरच पर्यावरण संवर्धन होईल. मित्रांनो, पर्यावरण संवर्धन खरंच काळाची गरज आहे का? तर हो. अहो, जे वृक्ष आपल्याला मुळापासून ते शेंड्यापर्यंत कल्पवृक्षाप्रमाणे कामी येतात, कुठल्याही प्रकारचा एकही रुपया न घेता लाखो रुपयाचा ऑक्सिजन पुरवतात, त्यांच्यावरच आपण घाव घालतो. वृक्ष लावा आणि त्याचे संवर्धन करा. आपल्या भविष्यासाठी जर दरवर्षीच लावलेले वृक्ष वाढवले असते तर आज पर्यावरण संवर्धन ही काळाची गरज वाटलीच नसती. पर्यावरण संवर्धन केल्याने जमिनीतील पाण्याची पातळी वाढेल, तसेच पावसाचे प्रमाणही वाढेल आणि शेतातील पिके चांगले येतील. परिणामी आपला शेतकरी राजा सुखी होईल, तो आत्महत्या करणार नाही, सर्व पृथ्वीचे नंदनवन होईल. इतिहास वाचले तर मानवाने राजस्थानच्या वाळवंटात हरित क्रांती केली. अहो, एक झाड म्हातारपणीच्या काठीपासून ते स्मशानात जाईपर्यंत लाकूड पुरवते. म्हणून वृक्ष संवर्धन करा, कारण ती काळाची खरी गरज आहे. येथे मला मंगेश पाडगावकर यांच्या दोन ओळी आठवतात. सांगा कसं जगायचं, सांगा कसं जगायचं, कणात कणात की गाणं म्हणत, हे तुमचं तुम्हीच ठरवा, हे तुमचं तुम्हीच ठरवा. अहो, आज थोर अभिनेते सयाजी शिंदे यांनी आपल्या आईच्या वाढदिवसानिमित्त तिच्या वजना इतक्या बिया रोवण्याचा संकल्प केला. तसेच बीड जिल्ह्यातील पालवण येथे लाखभर झाडे लावली. त्यांचा आदर्श आपण घ्यायला पाहिजे. झाडे लावा झाडे जगवा हे आपण लहानपणीपासूनच ऐकत आलो आहोत, तसेच वाचली आहे. परंतु खरंच आजपर्यंत आपण झाडे लावली का? आज झाडे लावण्याबरोबरच झाडे जगवणे तेवढंच महत्त्वाचं आहे.
म्हणून हे पर्यावरण माझं आहे असं म्हणून प्रयत्न केल्याशिवाय कोणतीही गोष्ट साध्य होणार नाही. म्हणून हे पर्यावरण माझं आहे आणि त्यासाठी मी प्रयत्न करणारच हे ध्येय डोळ्यासमोर ठेवूनच काम करावं लागेल. मित्रांनो, पर्यावरण संवर्धन हे ध्येय डोळ्यासमोर ठेवूनच काम करावं लागेल. आयुष्याशी माझा मोठा करार बाकी आहे, आयुष्याशी माझा मोठा करार बाकी आहे, बहरताना माझ्या पर्यावरणाचा विचार बाकी आहे, पर्यावरणाचा विचार बाकी आहे. करू मुक्त या सृष्टीला प्रदूषणाच्या जाचातून, करू मुक्त या सृष्टीला प्रदूषणाच्या जाचातून, पर्यावरण रक्षणासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे, मनात ऊर्जा चिकार बाकी आहे. मित्रांनो, एक माणूस 100 पाऊल चालला तर त्याची कृती असते, परंतु 100 माणसांनी कृतीचा एक पाऊल उचलला तर ते एक अभियान असतं. तर अशाच पर्यावरण रक्षणाच्या अभियानाचा आपण एक भाग बनूया. जगाने सर्व क्षेत्रात प्रगती केली, पण पर्यावरण संवर्धनाचं काय? प्रश्न खूप गंभीर आहे. एक झाड तोडले तर नवीन 2 झाडे लावा या तत्वावर वागायला हवे, या तत्वावर वागायला हवे. आज माणसाला गरज भासू लागली ती ऑक्सिजनची. कोरोना काळात तर लोकांना पर्यावरणाचं महत्त्व समजल्याचं एक चित्र दिसून आलं. एक चित्र दिसून आलं. का प्रश्न विचारत नाहीत आपल्या स्वतःच्या मनाला? गरज आहे ती आता वसुंधरेला वाचवण्याची. मित्रांनो, जगद्गुरु संत तुकोबाराय म्हणाले होते, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती. तसेच छत्रपती शिवरायांनी पाणी अडवा पाणी जिरवा हा उपक्रम राबवला. म्हणजेच या सर्वांनी पर्यावरणाचा समतोल साधला होता. परंतु खरंच यांचा आदर्श आपण घेतला का? खरंच आपण पर्यावरण संवर्धनासाठी काही केले आहे का? यांच्या विचारांना अनुसरून आपण कधी वागतो का? नाही ना. तर मग आता तसे वागायला हवे, आता तसे वागायला हवे. शेवटी मी एवढेच म्हणेल की लाखो हृदयांच्या ठोक्यांचा पर्यावरण हाच एक आधार आहे, लाखो हृदयाच्या ठोक्यांचा पर्यावरण हाच एक आधार आहे. सर्वात सुंदर व प्रिय असे हे माझे पर्यावरण आहे, असे हे माझे पर्यावरण आहे. चला तर मग मी आणि आपण अशी प्रतिज्ञा करूया की वृक्ष मी तोडणार नाही, जमीन उजाड करणार नाही, नवीन रोपे लावीन, निसर्गाचा नाश करणार नाही, पर्यावरण संवर्धन करेल, पर्यावरण संवर्धन करेल. चला तर मग एकच संदेश घेऊया की उठ तरुणा जागा हो, गरज आहे काळाची, उठ तरुणा जागा हो, गरज आहे काळाची, पर्यावरण संवर्धन राखायची, धरतीला वाचवायची, धरतीला वाचवायची. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.